माहूर नगर पंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता तहसील कार्यालयाच्या सभागृहात बारा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सहाय्यक जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांच्या अध्यक्षतेत वॉर्डनिहाय आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पार पडला. त्यात काही सुखावले तर काही दुखावले. माहूर नगर पंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकवीस करिता काढलेल्या सोडतीत वॉर्ड क्रमांक सर्वसाधारण खुला, वॉर्ड क्रमांक दोन सर्वसाधारण महिला, वार्ड क्रमांक तीन नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग खुला, वार्ड क्रमांक चार सर्वसाधारण महिला, वार्ड क्रमांक पाच अनुसूचित जमाती महिला, वार्ड क्रमांक सहा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, वार्ड क्रमांक सात सर्वसाधारण खुला, वार्ड क्रमांक आठ नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग खुला, वार्ड क्रमांक नऊ नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, वार्ड क्रमांक दहा सर्वसाधारण महिला, वार्ड क्रमांक अकरा सर्वसाधारण खुला, वार्ड क्रमांक बारा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, वार्ड क्रमांक तेरा सर्वसाधारण खुला, वार्ड क्रमांक चौदा सर्वसाधारण महिला, वार्ड क्रमांक पंधरा सर्वसाधारण खुला, वार्ड क्रमांक सोळा अनुसूचित जाती खुला व वार्ड क्रमांक सतरा अनुसूचित जाती महिला असे आरक्षण निघाले. आरक्षण सोडतीकरिता विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामान्य नागरिक, पत्रकार व इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येत उपस्थित होते. सदरच्या वॉर्डनिहाय आरक्षण सोडतीत प्रास्ताविक तहसीलदार तथा नगरपंचायतचे मुख्याधिकारी राकेश गिड्डे यांनी केले. सूत्रसंचालन कार्यालयीन अधीक्षक वैजनाथ स्वामी यांनी तर आभार प्रदर्शन नायब तहसीलदार व्यंकटेश गोविंदवार यांनी केले. यावेळी पोलीस निरीक्षक नामदेव रिठे बंदोबस्तासाठी उपस्थित होते.
नगरपंचायत माहूर सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकवीससाठी सदस्य पदांची आरक्षणाची अ, सोडत कार्यक्रम मान्य जिल्हाधिकारी साहेबांचे अ, आदेशानुसार इथे तहसील कार्यालय माहूर इथे आयोजित केलेले होते आणि सर्व माहूर अ, नगरपंचायतचे सर्व नागरिक, लोकप्रतिनिधी, पत्रकार, कर्मचारी, अधिकारी यांच्या समक्षाने आणि उप आज एस डी एम किनवट अ, आणि कंट्रोलिंग ऑफिसर अ, उप हां, उपस्थितीमध्ये आरक्षण प्रोग्राम संपन्न झालेली आहे. त्याच्यामध्ये टोटल माहूर नगरपंचायतसाठी सतरा वार्ड आहे आणि सतरा याच्या सदस्यांची नंबर्स आहे. आणि आजची आरक्षणाची प्रोसिजर संपल्यानंतर सर्वसाधारण खुला प्रवर्गासाठी पाच, सर्वसाधारण महिला कॅटेगरीसाठी चार, ओ बी सी खुलासाठी दोन, ओ बी सी महिलासाठी तीन, एस सी जनरलसाठी एक, एस सी महिलासाठी एक आणि एस टी ओपन साठी एक, एस टी महिला सॉरी साठी एक असा आरक्षण अ, ठरवलेले आहे. आणि जर प्रभाग निहाय निहाय सांगायचे असेल, प्रभाग क्रमांक एक साठी सर्वसाधारण खुला, प्रभाग दोन सर्वसाधारण महिला, प्रभाग तीन ओबीसी खुला, प्रभाग चार सर्वसाधारण महिला, प्रभाग पाच अनुसूचित जमाती महिला, प्रभाग सहा ओबीसी महिला, प्रभाग सात सर्वसाधारण खुला, ओबी प्रभाग आठ ओबीसी खुला, प्रभाग नऊ ओबीसी महिला, प्रभाग दहा सर्वसाधारण महिला, प्रभाग अकरा सर्वसाधारण खुला, प्रभाग बारा ओबीसी महिला, प्रभाग तेरा सर्वसाधारण खुला, प्रभाग चौदा सर्वसाधारण महिला, प्रभाग पंधरा सर्वसाधारण खुला, प्रभाग सोळा अनुसूचित जाती खुला, प्रभाग सतरा अनुसूचित जाती महिला असं आरक्षण ठरलेले आहे. आणि या आरक्षणाची सोडती कार्यक्रमामध्ये सर्वांची उपस्थिती आणि सहकार्याने आणि अधिकाऱ्यांची उप उपस्थितीमध्ये संपन्न झाली.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.